नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तुम्ही मला विचारत असता, मॅडम तुम्ही रेकॉर्डिंग करताना काय वापरता, तर मी हा बोया माईक वापरत असते. याला म्हणायचं बोया माईक. हा ऑनलाईन मिळतो, सगळीकडे मिळतो. याची कॉर्ड जी असते ना प्रचंड अशी मोठी असते, त्यामुळे जरा ते अवघड असतं बरं का कॅरी करणं, पण ठीक आहे. याचा आवाज खूप छान येतो आणि म्हणून सगळेजण हा वापरत असतात. याची कॉर्ड खूपच मोठी असते. तर आज मी तुम्हाला एक खूप छान विषयावरती मी तुमच्याशी बोलणार आहे की समजा आता समजा दोन मैत्रिणींचं भांडण झालेलं आहे, तर मग त्यातली एक मैत्रीण असते ती आपल्याला येऊन सांगते, तिनं असं केलं, तिनं तसं केलं, तिनं तसं केलं, म्हणून आपल्याला सगळ्या गोष्टी येऊन सांगते आणि मग आपण ते ऐकून घेतो. काही वेळेला आपण तिला खूप एंटरटेन करतो किंवा होय बाई होय बाई म्हणून तिची बाजू घेऊन आपण बोलतो. काही वेळेला आपण चुकलं असेल की आपण तिला सांगतो की नाही नाही हे तिचं जास्त तुझं जरा चुकलंच नाही का. मग अशा वेळेला काय होतं, ते जेव्हा तुम्ही तुमच्या नवरा बायकोचं भांडण असू दे, सासू सासऱ्यांचं भांडण असू दे, मित्रामित्रांचं भांडण असू दे, मैत्रिणींचं भांडण असू दे, जावाजावांचं भांडण असू दे, नणंद भावजायांचं भांडण असू दे, शेजाऱ्या शेजाऱ्यांचं भांडण असू दे, भांडण कुणाचं पण असू दे, मग ते भांडण जे आहे ते नुसतं भांडून मजा येत नाही. त्या भांडणाबद्दल तिसऱ्या व्यक्तीला कुणाला तरी जाऊन सांगावं लागतं, तर ती मजा ना, त्या भांडणाबद्दल चर्चा झाली पाहिजे. मग समजा आता नवरा बायकोंचं भांडण आहे, साधी गोष्ट आहे, किंवा मगाशी मी म्हटलं त्या पद्धतीने मैत्रिणी मैत्रिणींचं भांडण आहे, मग ती मैत्रिणी तुम्हाला सांगते की असं असं झालं, असं असं झालं, तसं तसं झालं, सगळ्या गोष्टी येऊन सांगते आणि त्या सर्व गोष्टी तिच्या बाजूने असतात. म्हणजे ते भांडण का झालं, त्या भांडणात तीच कशी बरोबर होती, त्या भांडणामध्ये दुसरीचा दुसरीनं तिच्यावरती कसा अन्याय केला वगैरे वगैरे, अशा पद्धतीने ते भांडण असतं आणि त्या भांडणाबद्दल सांगितलं जातं. कधीही असं सांगितलं जात नाही, होय ते भांडण असं असं झालं पण त्यात माझी चूक होती, पण काय करायचं मी अशी अशी भांडले, असं कुणीही तुम्हाला सांगत नाही. उलट समोरची व्यक्ती कशी चुकली आणि चूक होती आणि म्हणून भांडण झालं, म्हणजे मी कशी बरोबर होते, मी कसा बरोबर होतो, हे ते व्यक्ती आपल्याला सांगत असते. आपण थर्ड पर्सन असतो, म्हणजे आपण त्रयस्थ असतो, आपला त्या भांडणाशी काही संबंध नसतो. आपल्याला कोणीतरी येऊन सांगत असतं की असं असं भांडण झालं आमचं, असं असं भांडण झालं. आणि मग त्यावेळेला आपण काय करतो, मग समजा नवरा बायकोचं भांडण आहे, मैत्रिणी मैत्रिणींचं भांडण आहे, नणंद भावजाईंचं भांडण आहे, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे निरनिराळ्या नात्यांमध्ये भांडण आहे.
मग समजा नवरा बायको भांडण भांडलेले आहेत, मग ती बायको आपल्या माहितीतली असेल तर ती आपल्याला येऊन सांगते असं असं झालं, असं असं नवरा म्हणाला किंवा असं असं सासू म्हणाली, सगळ्या गोष्टी आपल्याला येऊन सांगतात. आणि मग त्यावेळेला आपण त्या ती म्हणजे आपल्याला जी व्यक्ती सांगत असते त्या व्यक्तीच्या बाजूनी बोललो तरच ते बरोबर असतं, नाहीतर आपण सुद्धा वाईट ठरतो. म्हणजे समजा आपल्याला येऊन आपली मैत्रीण सांगते की नाही असं असं झालेलं आहे, सगळं असं असं झालेलं आहे, मग आपण म्हटलं होय बाई खरंच बाई असं करायला नको पाहिजे होतं, तू बोललीस ते अगदी बरोबर आहे, तू केलंस ते अगदी बरोबर आहे, असं जेव्हा आपण म्हणतो. किंवा नवरा बायकोच्या भांडणातसुद्धा समजा नवरा बायकोमध्ये बायकोनी येऊन सगळं बाई त्या घरातल्या बायकोनी येऊन आपल्याला सगळं सांगितलं आणि आपण म्हटलो हो छे नवऱ्यानं असं नाही करायला पाहिजे होतं, चुकलंच त्याचं, तू केलंस ते अगदी बरोबर आहे. आणि आपण जर का आणि तिला चढून चढून तिला सांगितलं की होय बाई तुझ्यावर किती अन्याय झालेला आहे आणि तिला भरपूर रडायला वाव दिला किंवा ती खूप उकळ्या फुटतायत तिच्या आणि तिच्या रागामध्ये आणि आपण तेल बिल ओतलं आणि ती आणि भडकली की मग आपण चांगले असतो. आणि त्या ठिकाणी समजा आपण आपल्याला जी व्यक्ती येऊन सांगत असते भांडणाबद्दल त्या व्यक्तीला जर का आपण सांगितलं नाही तुझं चुकलेलं आहे, ह्या भांडणामध्ये तुझी पूर्ण चूक होती आणि समोरची व्यक्ती बरोबर होती, असं जर का सांगितलं तर तुम्ही लगेचच वाईट ठरता, लगेचच वाईट ठरता. म्हणजे जी व्यक्ती आपल्याला येऊन सांगते भांडणाबद्दल ती आपल्याला भांडणाची एकतर व्यवस्थित माहिती देत नाही, दुसरी गोष्ट म्हणजे नुसतीच माहिती देत नाही असं नाही, तर तिच्या बाजूनी काय बरोबर होतं आणि तिचंच कसं योग्य होतं हे सांगण्याचा ती त्यातनं प्रयत्न करत असते. आणि समजा आपण जेव्हा जर त्यावेळेला तिला जर काही सल्ला दिला की नाही हे असं नको असं कर, असं नको असं कर, तर तिला ते त्या व्यक्तीला तिला म्हणजे त्या व्यक्तीला ते अजिबात आवडत नाही, पटत नाही. मग आपण काय करायला पाहिजे असं तिला वाटत असतं, आपण तिला सहानुभूती दाखवावी, होय होय तुझंच खरं, तुझं बरोबर आहे असं म्हणणं तिला हवं असतं. आणि म्हणून ती आपल्याला येऊन सांगत असते, म्हणून ती आपलं म्हणून ती आपल्याला सांगत असते ना. मग ती आपलं म्हणून आपल्याला काही सांगत असेल तर मग आपण तिचीच बाजू घ्यायला पाहिजे. आपण जर का समोरच्या व्यक्तीची बाजू घेतली तर मग आपण तिचे आपले कसे होणार? आपलं कुणाला म्हणायचं? जर चूक असलं तरीसुद्धा जी बा व्यक्ती बाजू घेते, म्हणजे चूक बरोबर मधलं ब जे काही योग्य आहे ते न सांगता चूक असलं तरीसुद्धा जी बाजू घेते तिला आपलं <laughs> म्हणायचं. साधी व्याख्या आहे. आपला तो बाळ्या, दुसऱ्याचा तो कार्टा, साधी उदाहरणच आहे ना, आपल्याकडे म्हणच आहे ना तशी ती.
तर म्हणजे काय की समजा एखादं भांडण झालेलं आहे, आपल्याला कोणीतरी काहीतरी येऊन सांगतायत. मी मगाशी म्हटलं ना, सासू सुनेचं भांडण झालेलं आहे, सासू तुम्हाला येऊन काहीतरी सगळं सांगत आहे, सुनेबद्दलच्या खूप साऱ्या चाड्या सांगत आहे. तर अशा वेळेला त्या सासूला काय वाटत असतं की होय की सून तिच्यावरती कसा अन्याय करत आहे हे तिला हवं असतं, सांगायचं असतं. आणि आपण म्हटलं पाहिजे की होय होय कोणतरी आलं बाई, सारखं कोणतरी येतात. तर आपण म्हटलं पाहिजे त्यावेळेला की होय बाई, सून तुझ्यावर अन्याय करते, सुनेचं चुकलं, सून तुला चांगली मिळाली नाही. हां व आ बर बर ठीक आहे, सून तुला चांगली मिळाली नाही असं सगळं म्हणणारी आपण सगळं असं म्हणावं, असं कोणतरी येतं डिस्टर्ब होतं, असं कोणा कोण आपण म्हणावं असं तिला वाटत असतं त्या सासूला. म्हणजे आपण सासूला बरोबर आहे असं म्हणावं तिला असं वाटत असतं. म्हणजे त्या सासूला तिला सहानुभूती हवी असते. समजा तुम्ही त्या ठिकाणी म्हणायला गेलात की नाही, तुम्ही त्या सुनेला समजून घ्यायला पाहिजे, सून लहान आहे वयाने, आपल्याच मुलीसारखी आहे, जरा अशी वागली म्हणून कुठे बिघडली, असं जर का तुम्ही तिला सांगायला गेलात, असा तुम्ही सल्ला द्यायला गेलात शहाणपणाचा, तर तो सासूला नको असतो. तसंच सुनेच्या बाबतीमध्ये. आणि हे सुद्धा मी तुम्हाला सांगते, अगदी छोटी गोष्ट सांगते बरं का, की नवरा बायको आहेत किंवा सासू सुना आहेत, तर ते कुणाला जाऊन सांगतात माहिती आहे का? आता सून जी आहे ना ती नंदेला जावेला जाऊन सांगत नाही की सासू अशी वागली, किंवा सासूच्या बहिणीला वगैरे जाऊन सांगत नाही ती की सासू अशी वागली म्हणून. ती कुणाला सांगते? आपल्या मावशीला, आपल्या काकूला, आपल्या आईला, आपल्या घरातल्यांना जाऊन सांगते की जे लोक आपले आहेत आणि आपलं खरं मानतील अशा लोकांना ती सून जाऊन सांगत असते. सासू पण असंच करत असते, स्वतःच्या बहिणीला, स्वतःच्या मुलीला जाऊन सांगत असते. ती सु दुसऱ्या सुनेला पण जाऊन सांगत नाही, कारण ती स्व परकीच असते ना. किंवा सुनेच्या नातेवाईकांना पण ती जाऊन सांगत नाही की असं असं सून वागली असं असं. ते अगदीच काही काही जणी असतात त्या मुद्दाम काहीतरी चहाड्या करायला म्हणून सांगतात, ती गोष्ट वेगळी. पण ज्या आपल्या असतात, ज्या सुनेच्या आपल्या असतात नातेवाईक, ते कशाला ह्या सासूचं ऐकून घेतील? मग त्यामुळे सासू तिथं जाऊन काही सांगत नाही. अगदीच पराकोटीला गेलं तर जाऊन सांगतात, नाहीतर हे उगाचच खोटं आहे. परंतु आपल्याला लोकांनी बरोबर म्हणावं असं जिथं वाटत असतं त्या ठिकाणी आपल्या आपल्या लोकांमध्येच हे सगळं सांगितलं जातं. सून आपल्या आपल्या लोकांना सांगते, माहेरच्यांना सांगते, सासरच्यांना कुणाला सांगायला जात नाही. सांगितलं तरी ती सासूच्या जावेला सांगेल, सासूच्या नंदेला सांगेल, म्हणजे शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, अशा पद्धतीने ती नातीच तशी आहेत ना.
पण सासूच्या बहिणीला कधी सांगणार नाही. पण बहिणी बहिणींमध्ये समजा वैर असेल तर मग नक्की जाऊन सांगेल. तर ह्याच्यात आपल्या व्यक्तीलाच जाऊन हे सांगितलं जातं, म्हणजे आपल्या आपणच कसे बरोबर आहोत, आपलंच कसं योग्य आहे हे वाटण्यासाठी. म्हणजेच त्या ठिकाणी ती जी काही भांडणं असतात ती भांडणं सोडवावी अशी अपेक्षा नसते. म्हणजे आपल्याला जे कोणी येऊन सांगतात आपल्याला वाटतं आता त्यांचं भांडण सोडवावं, आपण सा आपण त्यांचं भांडण सोडवावं आणि आपण त्यांना काहीतरी चांगला सल्ला दिला की ते मानतील आणि त्यांचं भांडण सुटेल असं आपल्याला वाटत असतं. पण ते भांडण सुटण्यासाठी नसतंच मुळात, ते भांडण्यासाठी असतं. त्या दोघ जे कोण दोन व्यक्ती भांडत असतात ते भांडण एन्जॉय करत असतात. अगदी तुम्हाला सांगते, ते भांडण एन्जॉय करत असतात. त्यांची त्यांचा तो स्वभाव असतो किंवा त्यांची ती लाईफस्टाईल असते, जगण्यासाठी ते भांडत असतात. बऱ्याच वेळेला नवरा बायकोसुद्धा, आता मला तुम्ही बऱ्याच वेळेला कमेंटमध्ये लिहित असता ना की नवरा बा असं वागतो, बा नवरा तसं करतो, मग तुम्ही जा ना दुसरं वेगळं राहा जा ना. नवरा म बघतच नाही, नवरा दुसऱ्या बाईकडेच बघतो किंवा <clears throat> सासूचंच ऐकतो, नवरा बोलतच नाही, प्रेमच करत नाही, किंवा एखादा नवरा लिहित असतो बायको अशी आहे, स्वयंपाकच करत नाही, वासच वागते, तसंच वागते. मग व्हा ना वेगळं, व्हा राहा ना, वेगळं होऊ नका, सेपरेट होऊ नका, पण वेगळं राहा ना, वेगळ्या वेगळ्या गावामध्ये राहा ना. ते धाडस नसतं त्यांचं, तसलं काही करणार नाहीत. का तर त्यांना भांडायचा हक्काचा माणूस असतो ना, आणि ते भांडण एन्जॉय करत असतात. त्या भांडणामधून दोघंही स्वतःचा इगो फुलवत असतात. मग ते नवरा बायको असू देत, सासू सासरे सासू सून असू देत किंवा आणि कोण असू देत, दोन व्यक्ती ज्या सतत भांडत असतात त्या स्वतःचा इगो फुलवत असतात. त्यांच्या भांडणाची किंमत शून्य असते. सुरुवाती सुरुवातीला त्यांच्या भांडणामध्ये इतर लोक पडतात सुद्धा, पण लक्षात येतं काही नाही, ते दोघं काही ऐकत नाहीत. शेवटी भांडून भांडून ते एकच होतात. आपल्याला मात्र आप दोष येतो. असं जेव्हा आपल्या लक्षात यायला लागतं तेव्हा आपणसुद्धा त्यांचं भांडण फक्त ऐकून घेतो किंवा किंवा त्यांच्या भांडणामध्ये आपण पडत नाही. आपण सरळ म्हणतो दोघांच्या भांडणात तिसऱ्यांनी पडू नये. का तर तिसरी व्यक्ती जी पडते तीच वाईट ठरते. आणि त्या दोघांचं जे भांडण असतं त्यांचं नातं ते असं असतं की त्या नात्यामधनं ते बाहेर पडू शकत नाहीत किंवा त्यांना बाहेर पडायचंच नसतं. भांडणं हाच त्यांचा संसार असतो, भांडण हेच त्यांचं आयुष्य असतं. आणि ते दोघंही भांडखोर असतात म्हणून एकमेकांशी भांडत असतात. मग ते नवरा बायको असू देत, सासू सून असू देत किंवा इतर कुठलाही भावा भाऊ भाऊ असू देत. भांडतं कोण? ज्यांना भांडायची आवड असते ते भांडतात. समजा दोघांपैकी एका व्यक्तीचा स्वभाव शांत असेल किंवा एका व्यक्तीला भांडता येत नसेल किंवा एका एखादी व्यक्ती सहनशीलच असेल, किंवा एखाद्या व्यक्तीला समोरच्या व्यक्ती ती काय सतत भांडतच असते असं म्हणून दुर्लक्ष करायची सवय असेल, त्या ठिकाणी भांडणं होत नाहीत, म्हणजे भांडणं रंगत नाही. <laughs> ते स्वतःसुद्धा भांडण एन्जॉय करू शकत नाहीत, कारण दोनपैकी एक व्यक्ती भांडते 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 का बसते, बरोबर आहे ना? तर म दोन पै दोन्ही व्यक्तींना जर का इगो असेल, दोन्ही व्यक्तींना अहंकार असेल, मी शहाणं, मीच मोठं, माझंच खरं असं दोन्ही व्यक्तींना वाटत असेल, दोन्ही व्यक्तींचा स्वभाव तसाच असेल, तर ही भांडणं वाढतात, भांडणं रंगतात आणि ती भांडणं सतत होत राहतात. त्यांना कितीही वेळा तुम्ही असं सांग सांगा की भांडू नका, हा सल्ला तुम्ही कितीही वेळा द्या किंवा चांगलं वाईट सांगा, योग्य अयोग्य सगळं सांगा, ते पटवून घेत नाही. कारण त्यांना भांडणामध्ये फक्त नंतर लाईट बंद करते बाहेरचा, <clears throat> नंतर भांडणामध्ये त्यांना सहानुभूती हवी असते, सल्ला नको असतो, शहाणपण नको असतो, कारण त्यांना स्वतःचंच खरं करायची सवय लागलेली असते आणि म्हणून ते भांडत असतात. म्हणून आज मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की बरीच भांडणं अशी असतात, आपल्याला वाटतं की आपण ती सोडवली की ती सुटतील, पण भांडणं सुटत नाहीत जर दोन्हीही व्यक्ती दोन्हीही व्यक्ती भांडखोर असतील, भांडकुदळ असतील आणि सम समान ताकदीच्या असतील. आजकालच्या तुम्ही बघताय की मुलांच्यामध्ये डिवोर्स खूप होत आहेत, भांडणं होत आहेत मुलं मुली, तरुण मुलं मुलांच्यामध्ये. त्याला कारणच हे आहे की दोन्हीही मॅच्युअर आहेत, दोन्हीही पैशानी भरपूर आहे, म्हणजे आर्थिक स्वातंत्र्य आहे, वैचारिक स्वातंत्र्य आहे, जगण्याचं स्वातंत्र्य आहे, एक एकटं जगण्याचं धाडस आहे आणि त्यामुळे दोन्हीही व्यक्तींचे इगो भरपूर आहेत, अहंकार भरपूर आहेत, समजूतदारपणा कमी पडतो, ॲडजस्टमेंट कमी पडते आणि त्यामुळे आणि ॲडजस्टमेंट करायची इच्छा नसते, कारण की इगोच एवढा मोठा असतो, कारण मला जमतंय, मी करू शकते, मी का समजून घेऊ, मी का कमीपणा घेऊ, असं हे जे वाटत असतं त्यामधून आजकालच्या तरुण पिढीमध्ये संसार पुढे न्यावेत ही त्यातनं वृत्ती कमी झालेली आहे. तर त्यामुळे मग काही वेळेला डिवोर्स होतात, काही वेळेला नुसतं सेपरेशन होतं वगैरे वगैरे जे काही असेल ते. पण याला कारणीभूत स्वातंत्र्य आलेले सगळ्याच गोष्टींचं, सगळ्या म्हणजे कुठलं आर्थिक स्वातंत्र्य सगळ्यात महत्त्वाचं. बाकीची स्वातंत्र्य कितीही असू देत, तुम्हाला कितीही वैचारिक मॅच्युरिटी असू दे, पण जर का तुमच्याकडे आर्थिक स्वातंत्र्य असेल, तुमच्याकडे वैयक्तिकरित्या स्वतःचं स्वतः जगण्यासाठी तुमच्याकडे पैसा असेल, तुम्ही स्वावलंबी असेल तर तुम्ही दुसऱ्यांचं का ऐकून घ्याल? पूर्वी ती दुसऱ्यांचं ऐकून घ्यायची एक पद्धत होती, पण आता ती पद्धत राहिलेली नाही आहे. त्यामुळे म्हणतात ना की दोघांच्या भांडणात तिसऱ्यांनी पडू नये. तर त्याच्यासाठी आज मला हा विषय मुद्दाम घ्यावासा वाटला, कारण की मी बऱ्याच कमेंट्स वाचतीये, ऐकतीये, तर त्यामध्ये त्यांना सल्ले हवेत, मॅडम याच्यावर व्हिडिओ करा, मॅडम याच्यावर व्हिडिओ करा म्हणून लिहित असतात. पण तुम्हाला फक्त तो व्हिडिओ हवा असतो, त्यातनं सल्ला दिलेला तुम्ही मानणार नाही आहे मला माहिती आहे, कारण प्रत्येकजण मीच कसं बरोबर आहे हे त्यामध्ये लिहित असतं. आणि हा मी तुम्हाला एक सांगते, नवरा बायको किंवा सासू सून ही नाती अशी आहेत ना, दोन्हीही बाजू समजून घेऊनसुद्धा तुम्ही त्यामध्ये काहीही करू शकत नाही, कारण की प्रत्येक वेळेला परिस्थिती वेगळी असते, त्यांची एकमेकांची डिपेंडन्सी म्हणजे एकमेक ते जे अवलंबून असतात तेही वेगळं असतं. तर त्यामुळे आणि जेव्हा ते एकमेकांवरती अवलंबून नसतात त्यावेळेला त्यांचे त्यांचे निर्णय घ्यायला ते मोकळे असतात. मग त्यावेळेला तुम्हाला फक्त येऊन सांगतील किंवा सांगणार पण नाहीत, आपल्याला डायरेक्ट निर्णय जे आहेत ते दिसतील, रिझल्ट्स दिसतील. पण जोपर्यंत ते आपल्यासमोर येऊन सांगत असतात भांडणं, तोपर्यंत त्यांना फक्त एक श्रोता हवा असतो, ऐकून घेणारी व्यक्ती हवी असते. आणि बरोबर आहे हं, तुझंच तुझंच बरोबर आहे आणि दुसरी व्यक्ती चूक आहे असं म्हणणार, असं तुम्ही त्या व्यक्तीला म्हणावं असं त्या व्यक्तीला वाटत असतं. म्हणजे तुझ्यावर किती अन्याय होतो आहे. आता साधी गोष्ट असेल, समजा माझी मुलगी असेल तर ती मला मला जर का तिनं येऊन बऱ्याच साऱ्या गोष्टी सांगितल्या तर मी काय म्हणणार आहे का, तुझं चुकतंय, तुझं चुकतंय, तू जावई बापूंना असा त्रास देतीयस, तू असं असं हे करत नाही आहेस, असं म्हणीन का मी? मी आई आहे ना, तर मी नाहीच असं म्हणणार. मग ती आई मलाच येऊन सांगणार. पण तेच जर का मी तुम्हाला एक सांगते, कुठली सून येऊन आपल्या सासूला सांगेल, हां हां हे असं असं आहे, असं असं आहे, आणि कुठली सासू म्हणेल हो गो बाई, सूनबाईला म्हणेल तूच बरोबर, माझा मुलगा चूकच आहे अगदी, तूच बरोबर आहेस, तूच बरोबर आहेस, माझा मुलगा चूक आहे, अशी कुठली सासू म्हणेल? नाहीच कोणी म्हणत. आणि जर का अशी एखादी सासू असेल मुलाला चूक म्हणणारी आणि सुनेला बरोबर म्हणणारी, तर ती सूनही लाखातली एक आहे, कारण की ती सासूला मैत्रिणीप्रमाणे सांगते किंवा आईप्रमाणे सांगते, आणि ती सासूसुद्धा लाखातली एक आहे की जी सुनाला सुनेला असं सांगते की सुनेला सुनेची बाजू घेते. बऱ्याच ठिकाणी सासवा म्हणजे मुलाची बाजू घेतात किंवा सासू आपल्या आईची बाजू घेत असते, मुलीची बाजू घेत असते. पण असं कधीही होत नाही. पण हे ज्या वेळेला होईल की एक आई एक सासू जावयाची बाजू घेते आणि एक सासू आपल्या सुनेची बाजू घेते, असं जेव्हा होईल ना त्यावेळेला त्या नवरा बायकोच्या भांडणामधली मजाच निघून जाईल. ती कमी होतील की नाही माहीत नाही, पण ती मजाच निघून जाईल. तर मला आता हेच तुम्हाला सांगायचं होतं की कुठलीही भांडणं असू देत, त्यांना कुणालाही शहाणपणाचा सल्ला नको असतो, त्यांना कुणालाही त्यातून मार्ग काढायचा नसतो, त्यांना फक्त एन्जॉय करायचं असतं भांडण, त्यांना फक्त सहानुभूती हवी असते. आणि तुम्ही हे भांडण लोकांचं किती ऐकायचं हे तुम्ही ठरवायचं, कारण की त्यामुळे बऱ्याच वेळेला आपण इतकं इन्व्हॉल्व होतो आणि मग आपण तो त्रासही करून घेतो. मी काही काही जणांना बघते की दुसऱ्यांच्या भांडणाचा त्रास करून घेतात. मी सांगत असते, तुमचा काय संबंध आहे त्रास करून घ्यायचा, तिकडे ते नवरा बायको भांडतात, तुम्ही कशाला सासू घरामध्ये बसून त्रास करून घेता सासवा, असं मी बऱ्याच जणींना सांगत असते. तर मला हेच सांगायचं होतं की ते ते जी भांडणं आहेत ती भांडणं चालूच राहणार. दोन माणसं आहेत म्हणजे जोपर्यंत भांडणं मोठी होत नाहीत किंवा गुन्ह्यात रूपांतर होत नाहीत किंवा गुन्ह्यात रूपांतर होईल असं वाटतं त्या ठिकाणी मग तिसऱ्याने त्या ठिकाणी पडावं, तोपर्यंत शहाण्यांनी दोन व्यक्तीच्या भांडणात पडूही नव्हे आणि त्यांची भांडणं ऐकू पण नव्हे, कारण त्यांनी आपली एंटरटेनमेंट सुरुवातीला होते, आपल्याला मनोरंजन होतं, आपल्याला मज्जा वाटते, आनंद होतो दुसऱ्यांच्यात भांडणं होताना बघून, पण हळूहळू आपलं बी पी शूट व्हायला लागतं, <laughs> वाढायला लागतं, आपल्यालाही त्याचा त्रास व्हायला लागतो, कारण भांडण ही एक निगेटिव्हिटी आहे. आणि अशा ठिकाणच्या भांडणामध्ये की जिथे आपण काहीच करू शकत नाही ना, आपला सल्ला कोणी मानत आहे, <laughs> काहीच करू शकत नाही, तर अशी भांडणं ऐकून तर काय करायची आहेत. तर तुमच्या लक्षात आला असेल मुद्दा की भांडणं जी होत असतात त्यातली एखादी व्यक्ती जर का तुम्हाला काही येऊन सांगत असेल तर तिला फक्त तुमची सहानुभूती हव हवी असते आणि तिचा इगो फुलवून घ्यायला हवा असतो, म्हणजे तिचा अहंकार मोठा करून घ्यायचा असतो, पण त्यांना मार्गही नको असतो आणि सल्लाही नको असतो. बरोबर आहे की नाही माझं, हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा.